शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. 15 दिवसात उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील वर्षी 2024मध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेले आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी सोयाबीन आणि मका पिकाच्या नुकसानीपोटी 25% भरपाईची रक्कम तसेच पीक विम्याचा लाभ मंजूर झालेला होता. त्यामुळे आता खरीप हंगाम 2023मध्ये उर्वरित 8 पिकांच्या विमा भरपाईकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या असून येत्या 15 दिवसांमध्ये उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता कृषी विभागाच्या सूत्रांकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरीप ई पीक पाहणीला 1 ऑगस्ट पासून सुरुवात, शेतकरी स्तरावर 15 सप्टेंबर पर्यंत मुदत. जर पाहायला गेलं तर राज्यात चालू खरीप हंगामासाठी मोबाईलद्वारे ई पीक पाहणीची सुविधा सर्व शेतकऱ्यांसाठी येत्या 1 ऑगस्ट पासून उपलब्ध होणार असून यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. 15 दिवसांपासून कांद्याचे दर स्थिर, नगरमध्ये क्विंटलला 600 ते 3000 रुपयापर्यंत दर. जर पाहायला गेलं तर नगर जिल्ह्यात दररोज नगरसह जिल्ह्यातील बाजार समितीत प्रत्येक लिलावाला साधारणपणे 1.5 ते 1.75 लाख कांदा गोण्यांची आवक होत आहे. गेल्या 15 दिवसांपासून जिल्ह्यात कांद्याचा दर प्रति क्विंटल 600 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत स्थिर असल्याचे पाहायला मिळत आहे. दुधाच्या हमी भावाचा तातडीने कायदा करा, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे केंद्राला साकडे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने दुधाला आधारभूत किंमत ठरवून देण्याबाबतचा कायदा तातडीने करावा असे साकडे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांना घातले आहे. केंद्र सरकारने याबाबत निर्णय घेतल्यास याचा मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना तसेच या व्यवसायाला मिळेल असा विश्वासही विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. लाडक्या बहिणीकडे पैसे मागणाऱ्यांना तुरुंगामध्ये पाठवा, मुख्यमंत्र्यांचे कडक निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या लोकप्रिय योजनेमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी कोणी पैसे मागितले तर गुन्हा नोंद करून त्याला तुरुंगामध्ये पाठवा असे कडक निर्देश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. कोकण विदर्भात मुसळधार तर मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र पूरक ठरल्यामुळे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याचे संकेत आहे. आज कोकण, घाटमाथा आणि विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा इशारा कायम असून मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
eKYC तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांना तात्काळ eKYC करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम महाडीबीटीद्वारे थेट बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यासाठी संबंधित लाभार्थ्यांनी तात्काळ eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा भरपाई मिळण्यास अडचण निर्माण होईल. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळेल. हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर दबावातच, काही आठवड्यांपासून दरामध्ये किंचित चढउतार. जर पाहायला गेलं तर हिंगोली बाजार समिती अंतर्गत धान्य बाजारामध्ये सोयाबीनची 415 क्विंटलची आवक झाली होती. त्यास प्रति क्विंटल किमान 4110 ते कमाल 4471 रुपये तर सरासरी 4305 रुपये असा दर मिळालेला आहे. गेल्या काही आठवड्यांपासून सोयाबीनच्या दरामध्ये किंचित चढउतार होत असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन पिकाला युरिया देऊ नये, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. जर पाहायला गेलं तर सोयाबीन पिकामध्ये उगवण झाल्यानंतर पीक वाढण्याकरिता युरियाचा वापर करू नये. युरियाचा वापर केल्यास पिकावर पाणी खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो. कारण पिकामध्ये युरिया दिल्यास पीक हिरवेगार, लुसलुशीत, नाजूक होते. त्यामुळे पिकांना युरिया देऊ नये असे आवाहन कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 25,000 रुपये प्रोत्साहन अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या हालचाली गतिमान केलेल्या आहेत. राज्य सरकारने त्याचवेळी माहिती मागवलेली असून 2 दिवसांमध्ये जिल्हा बँकेकडे संबंधित शेतकऱ्यांची नावे पाठवण्याचे आदेश सहकार विभागाने दिलेले असून त्यानुसार सुमारे 22,000 शेतकऱ्यांना 25,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. दुष्काळाचे 32 कोटी हवे तर KYC करा, 41,000 शेतकरी अनुदानापासून वंचित. जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीची मदत मिळण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. मात्र अद्याप धाराशिव जिल्ह्यातील सुमारे 41,000 शेतकऱ्यांनी KYC न केल्यामुळे त्यांचे दुष्काळाचे 32 कोटी रुपये अडकून पडलेले आहेत. ते मिळवण्यासाठी तातडीने KYC करून घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना केले आहे. पीक विम्यासाठी मुदतवाढ, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेची यंदाची विमा भरण्याची मुदत 15 जुलैपर्यंत होती. दरम्यान अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा, त्यांचा सहभाग या विमा योजनेमध्ये व्हावा, यासाठी मागील वर्षीप्रमाणे यंदा देखील पीक विमा योजनेला केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडून 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता 31 जुलैपर्यंत पीक विमा काढता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा काढावा असे आवाहन करण्यात आले आहे.
भाजीपाल्याचे दर घसरले, पावसाचा फटका, फरसबी शेवगा वाटाणा नियंत्रणामध्ये, कोथिंबीरही झाली स्वस्त. आता जर पाहायला गेलं तर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पावसामुळे वाढलेले भाजीपाल्यांचे दर कमी होऊ लागलेले आहेत. वाढलेली आवक व ग्राहकांनी खरेदीकडे फिरवलेले पाठी यामुळे दर कमी झालेले असून फरसबी, शेवगा, वाटाण्यासह पालेभाज्यांचे दर कमी झाले आहेत. कोथिंबीरसह पालेभाज्यांचे दरही कमी होऊ लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केली होती. सरकारच्या या निर्णयामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाकाठी 6,000 रुपये मिळणार असून शेतकऱ्यांना आतापर्यंत 3 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत व शेतकरी आता चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जमा होऊ शकतो. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4,449 रुपयांचा दर. सविस्तर जर पाहायला गेलं तर बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची 8 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4,301 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4,449 रुपयांचा आणि सरासरी दर 4,426 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 1,374 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4,250 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4,366 रुपयांचा आणि सरासरी दर 4,308 रुपयांचा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.